नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी मी सौ अनिता दत्तात्रय श्रीमंदिलकर, मुक्काम पोस्ट वडझिरे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे फुलपाखरू आणि माझी कविता निसर्गाशी संबंधित आहे. कविता आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ऐकूया माझी कविता फुलपाखरू. रानफुलांच्या ताटव्यात दिसले सुंदर फुलपाखरू, मी म्हटले थांब जरा, आपण दोघे मिळून फिरू. फुलपाखरूही आनंदाने म्हटले, चल बस माझ्या पाठीवर, फिरायला घेऊन जातो मी तुला खूप खूप दूरवर. टाळ्या पिटत खुशीतच झटकन बसले पाठीवर, पंख नाजूक इवले त्याचे वाकले नाही कणभर. कधी उंच तर कधी खाली घेत पुढे पुढे भरारी, दाखवीत होते मला त्याची रंगीत ही दुनिया न्यारी. रंगबिरंगी फुलांच्या पाकळ्या पाहून मला काही उमगेना, फूल आणि फुलपाखरू यातला भेद समजेना. इवलेसे पाऊल घट्ट रोवून पाकळीवर, मकरंद फुलाच्या आतला शोषून घेई भरभर. मला वाटे आपणही चाखावी का चव याची. फुलपाखरू म्हणाले, सांग सोंडेशिवाय मजा कशी घ्यायची. चल तुझे घर तरी दाखव असेल कसे देखणे. अरे मित्रा, घर म्हणजे असे आमचे झाडावरची फुले पाने. मग तू झोप घेतो कुठे आणि कशी, फुलांवरच बसून घेतो विश्रांती, नसते मऊ गादिवशी. तुझी मित्रमैत्रिणी सांग बरं कुठे भेटतील, जिथे जिथे फुले असतील तिथेच ते नक्की दिसतील. मजा आली तुझ्याबरोबर फिरताना, चल आता घरी जाऊ. मजा आली तुझ्याबरोबर फिरताना, चल आता घरी जाऊ. ते म्हणाले, मैत्रीच्या बदल्यात सांग तुला काय देऊ. ते म्हणाले, मैत्रीच्या बदल्यात सांग तुला काय देऊ. अरे तुझ्या आठवणींसाठी जपेल ना मी माझ्या फुलझाडांना. अरे तुझ्या आठवणींसाठी जपेल ना मी माझ्या फुलझाडांना. माझ्याच पंखांचे मोहक रंगभर मग तुझ्या या सुंदर विचारांना. माझ्याच पंखांचे मोहक रंगभर मग तुझ्या या सुंदर विचारांना. धन्यवाद.